सेनेचा. अरे चोर है भाई, चोर है. अरे चोर है भाई, चोर है.
मनसे नेते सचिन वैद्य यांचा बीएमसीवर मोर्चा. महानगरपालिकेच्या लाचखोर अधिकाऱ्यांचे निलंबन झाले पाहिजे. तसेच एम पूर्व महानगरपालिका सहाय्यक आयुक्त छत्रपती शिवाजी महाराज नगर मानखुर्दच्या अनधिकृत बांधकामातून सुटका कधी होणार, या विषयांना घेऊन मनसे सैनिकांनी एम पूर्व महानगरपालिकेवर मोर्चा काढला. यावेळी मनसे नेता राजाभाऊ चौगुले, नवीनभाऊ आचार्य, सचिन ससाने, महाराष्ट्र चर्मोद्योग कामगार सेनेचे सतीश वैद्य व मनसे सैनिक यांच्या नेतृत्वामध्ये महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला.
पालिकेचे एम ईस्ट एम वेस्टचे उपायुक्त श्रीयुत DMC Kshirsagar साहेब यांच्याकडे आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोर्चा घेऊन आलो होतो. हा मोर्चा सन्माननीय चर्मोद्योग कामगार सेना आणि आमचे उपविभाग अध्यक्ष सतीश वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय नवीन आचार्य यांच्या नेतृत्वाखाली आज आजचा काढण्यात आला होता. विषय अतिशय गंभीर विषय होता की एम ईस्ट ह्या विभागामध्ये जे अनधिकृत मोबाईल टॉवर्स उभारले गेलेले आहेत आणि त्या ह्याच्यावर 2018पासून आमचे सतीश वैद्य आवाज उठवत आहेत, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नव्हती. आज आम्ही DMCना भेटून सद्य परिस्थिती कथित केलेली आहे. DMCने अनधिकृत मोबाईल टॉवर्स आहेत याची कबुली दिलेली आहे. त्यांच्याकडे जी माहिती आहे ती कमी टॉवरची आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की हे टॉवर तुमच्याकडे माहिती असलेल्यापेक्षा जास्त अनधिकृत टॉवर आहेत. परत दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे जे टॉवर ज्या इमारतीवर बसवलेले आहेत त्या इमारती नसून ती एक साधी एक झोपडीवर ग्राउंड +2, ग्राउंड +3 अशा पद्धतीचं बांधकाम करून हे जे टॉवर बसवलेले आहेत, ह्या टॉवरचं जर उद्या खाली आले, कारण त्याच्याकडे आर्किटेक्टचं सर्टिफिकेट नाही, काय नाही, स्ट्रक्चरल ऑडिटचं सर्टिफिकेट नाही, हे जर उद्या कोसळले तर शिवाजीनगर, गोवंडी, मानखुर्द या ठिकाणी अतिशय दाटीवाटीची वस्ती आहे. हे जर कोसळले तर फार मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होईल, ही आम्ही कल्पना DMCना दिलेली आहे. त्यानंतर RMC plant, अनधिकृत RMC plant M ईस्टमध्ये आहे, त्याच्याविषयी चर्चा केली. RMC प्लांटच्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे की वॉर्ड ऑफिसरांना मी इन्स्ट्रक्शन देतो, त्यांच्याशी जाऊन तुम्ही डिटेलमध्ये चौकशी करा, त्यांनी नाही कारवाई केली तर मी कारवाई करेन. आश्वासन त्यांनी अभिनंदन केलं उपायुक्तांनी अभिनंदन केलं, कारण प्रश्न कसा आहे की हा प्रश्न कोर्टापर्यंत गेला होता. कोर्टाने प्रिन्सिपल सेक्रेटरीला विचारणा केली होती महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या आणि डेटा मागितला होता. तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सतीश वैद्य यांनी जो पाठपुरावा केला होता, जी माहिती दिली होती तीच माहिती प्रिन्सिपल सेक्रेटरीनी कोर्टात प्रोड्यूस केली आणि त्याच्यानंतर त्या कोर्टाने आदेश दिलेले आहेत की मोबाईल टॉवरवर कारवाई करा. आणि ही कारवाई करताना केवळ मनसेच्या पाठपुराव्यामुळे झाली आणि केवळ मनसेच्या पाठपुराव्यामुळे अख्ख्या मुंबईत व्हायला पाहिजे, परंतु हे एमईस वॉर्डमध्येच होतं आहे. त्याबद्दल त्यांनी मनसेचं आणि सतीश वैद्यचं अभिनंदन केलं.
नक्कीच कारवाई करतील असे पूर्ण खात्री आहे. नाही केली तर शेवटी मनसेचा पर्याय आमच्याकडे उपलब्ध आहेच. त्या मनसेच्या आंदोलनाच्या तऱ्हेने आम्ही आंदोलन घेऊ.
आम्ही DMCC सागर साहेबांची भेट घेतली. माझा संगती आमचे नेते राजाभाऊ चौगुले, नवीन आचार्य सचिन ससाने, आम्ही असे सर्व शिष्टमंडळ जाऊन DMCला भेटलो. विषय आमचा होता mobile tower, illegal mobile tower आहेत पूर्ण एम पूर्वमध्ये कमीत कमी 500 ते 550 आहेत आणि DMCकडे ती अर्धीच माहिती होती, ती आम्ही पूर्ण त्यांना दिलेली आहे आणि त्यांनी आम्हाला कारवाईचं आश्वासन दिलेलं आहे.